हाय सगळ्यांना दंडवत प्रणाम. जर तुमचं कष्ट प्रामाणिक असेल तर यशालासुद्धा अजिबात पर्याय नसतो. तर आज सकाळी सकाळी मस्त सगळ्यांना सुट्टी होती आणि दादाला काही सुट्टी नव्हती, त्यामुळं जो काही दादा आहे तर तो ऑफिसला निघालेला आणि बाबा आणि जे ओंकार आहेत तर ते निघाले होते फलटणला, म्हणजे देवाला जाण्यासाठी. सुट्टी असली ना की यांना कोणालाच घरात बसवत नाही, त्यामुळे सकाळची वेळ होती आणि आम्ही सुट्टी दिवशी खरंच थोडंसं लेटच उठतो, पण आज लवकर उठलो होतो आणि यांचा जो प्लॅन आहे तो अचानक ठरलेला होता की म्हणजे मी उठायच्या अगोदर त्यांचा प्लॅन ठरला होता की आज आपण फलटणला जाऊया. आणि मुली लहान आहेत, गाडीवरती बसत नाही, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. हे दोघंच निघाले होते टू व्हीलरवरती आणि पुणे टू फलटण असा यांचा प्रवास होता. आता म्हटले दुपारपर्यंत माघार येतो, बघू कधी येत आहेत. आणि देवाला जात आहेत तर म्हणजे कुठल्या गोष्टीत आपण अडवू नाही शकत, देवाला जात आहेत तर ती चांगलीच गोष्ट आहे. आणि फलटण असं काही पुण्यापासून जास्त लांब नाही आहे. त्याच्यानंतर मी छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली सकाळची, सगळी कामं वगैरे आवरली होती. आणि मुली महत्त्वाचं म्हणजे मुली सकाळी झोपलेल्या होत्या, तोपर्यंत माझं काम चालू होतं. आणि ज्या दिवशी देवाला स्नान असतं त्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा मी करून घेते, कारण हळदीचं लेपन केल्यानंतर एकतर घरात सुख समृद्धी येते, पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि मनालासुद्धा खरंच खूप समाधान वाटतं. आता हे दररोज केल्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत, पण मुली लहान असल्यामुळे दररोजचं होत नाही आहे. पण ज्या दिवशी काही सणवार असतो, गुरुवार असेल किंवा रविवारी मला वेळ असतो तेव्हा मी नक्कीच करते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जेव्हा जेव्हा मला वेळ असतो ना तेव्हा मी नक्कीच करते, पण दररोज ज्या काही गोष्टी या मला पॉसिबल होत नाही आहेत, कारण आम्ही इतकी माणसं घरामध्ये राहतो, 5-6 जण, तर एवढ्या सगळ्यांचं मला बघावं लागतं, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही आहे. एकतर यूट्यूबसाठी सुद्धा मला वेळ काढावा लागतो आणि स्वतःसाठी तर अजिबात वेळ मिळत नाही. म्हणजे इतकी तारेवरची कसरत असते ना की खरंच. तर म्हणजे शेजारच्या ताई आहेत त्या माझ्याशी बोलत होत्या. तर त्याच्यानंतर मी मस्त असं कापूर, त्याच्यामध्ये थोडीशी जी दालचिनी आणि लवंग जी असते ना तर ती पेटवून घेते. त्याच्यामुळे ज्या घरातील नकारात्मक गोष्टी असतात त्या घराबाहेर जातात. आणि जेव्हा मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करते ना तर त्याच्यामध्ये थोडासा अष्टगंध आणि जर गोमूत्र असेल तर नक्कीच ॲड करा, गुलाबजल आणि हळद असते तर ते वापरून त्याचं छान असं लेपन करून घेते.
कुठे गेले बाबा?
आणि त्याच्यानंतर हे बघा आमचं पिल्लू उठलं होतं.
बाबा तू गेले, तुला नाही नेलं बाबांनी? काय म्हणले बाबा? नाम मानतो म्हणले का? काय म्हणले बाबा? भाजी आणतो म्हणले का? बरं. कोण खाणार आहे भाजी? दिदा. हा ठीक. तुला नको का? आणतेत की ना मग. चला, कसं झाला कंटाळा गेला? या. उठलं उठलं माझं पिल्लू, उठलं ग माझं बछडा. चला. ओ आई हाय की? हाय. कसं एकदा कर ना, हाय म्हण की एकदा, कसं एकदा म्हण.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हां, ना मग खायचं आत्ता. आत्ता झोपेतून उठले बाळ आमचं. कशी आमची सकाळ मस्त फ्रेश असते बघितली तुम्ही? एकदम फ्रेश मॉर्निंग असते हो ना? कंटाळा नाही येत सकाळी उठल्यावर? अजिबात नाही येत. आईल पा देऊ. हम्म. तू कुणाची आहे? आईकडे बघ, थांब एकदा माझ्याकडे बघ. लावते तर माझ्याकडे बघ, तसं नाही. तू कुणाची आहे?
बाबा.
मला अजिबात आई म्हणायचं नाहीये, तू माझी नाहीये, तू बाबांची आहे ना. नको मला तुझी पा, नको आई म्हणू नको तू. बस बाय कर त्यांना, बाय. हां ना मग खाते आता सर्वज्ञ आमची. हां काय खाते? हा दीदी पण खाणार आहे ना मग, आई पण खाणार आहे. चालेल, चलो.
आणि शिवण्या सर्वज्ञ सुट्टी असो किंवा स्कूल असो, त्या थोडंसं लेटच उठतात. आणि जर सकाळी झोप व्यवस्थित झाली ना तर आमची सकाळ अशी काहीशी इतकी फ्रेश असते ना की काही विचारू नका. नंतर मी मस्त चहा वगैरे घेतला आणि आता हे नारळ जे होते ना दोन, खूप दिवस झाला असेच पडले होते. ते सोलण्यासाठी मला काही वेळ मिळत नव्हता, पण म्हटलं आज याला वेळ काढून सोलूनच घेऊया, कारण याच्या मला खोबऱ्याच्या वड्या बनवायच्या होत्या. म्हटलं सोबत चला, ड्राय बाल्कनीसुद्धा खूप खराब झाली, म्हणजे एक 7-8 दिवसापासून मी याच्याकडे काही लक्षच दिलं नव्हतं. तर म्हटलं तीसुद्धा स्वच्छ करून घेऊया. मुली मस्त खेळत होत्या, तर नारळाची केसरं वगैरे मी काढून घेतली, सोबतच मशीन वगैरे काढून छान मस्त अशी ड्राय बाल्कनी जी आहे तर ती झाडून घेतली. आणि आता मला ती धुवायची होती, पण सर्वज्ञ जागी होती त्यामुळे मला काही धुता येत नव्हती, कारण पाण्याचा आवाज आला की ती पळतच येते. आणि जी बाल्कनीतली ही फरशी आहे ना ती लगेचच स्लिप मारते, म्हणजे घसरते, त्याच्यामुळे पडण्याची भीती असते आणि ती पाणी खूप जास्त खेळत बसते. म्हणून ती झोपल्यानंतरच मला ते धुवायचं होतं. एकतर सकाळी ती उठायच्या अगोदर किंवा मग दुपारी तिनं झोपल्यानंतर किंवा मुली झोपल्यानंतरच मी ती धुते. मस्त पाणी टाकून ब्रशने वगैरे घासून घेते, निरमा टाकून. एक आठवड्यातून एकदा मी धुते, दररोज काय होत नाही, पण दररोज 2 वेळा मी झाडू मात्र त्याच्यामध्ये मारून घेते. आणि तसं बघायला गेलं तर आमच्या ज्या फ्लॅटच्या ड्राय बाल्कनी आहेत ना त्या खरंच खूप मोठ्या आहेत. आणि जे काही गबाळ दिसते ना याच्यामध्ये सामान, तर ते इग्नोर करा, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आम्हाला गावाला पाठवून द्यायच्यात, पण गावाकडून गाडीच येत नाही आहे आणि आमची जी फोर व्हीलर आहे अर्टिगा, तर त्याच्यामध्ये हे सामान बसत नाही आहे. तर त्याच्यानंतर खूप सारा कचरा झाला होता. म्हटलं आता कचरावाला उद्या सकाळी येईल, तोपर्यंत आपणच खाली जाऊन कचरा टाकून येऊया. हे जे देवघर आहे ना तर ते आमचं जुनं देवघर आहे. तुम्ही म्हणाल कचऱ्यात टाकते, तर नाही, मी खाली नेऊन ठेवणार आहे पार्किंगमध्ये, कारण ते ना तुटलं आहे, त्याच्यामुळे कुणाला देता पण येत नाही. आणि ह्या घरामध्ये आम्हाला ऑलरेडीच बनवलेलं होतं, त्यामुळे त्याची काही आवश्यकतासुद्धा नाही. नंतर घरी आले. आता या काही उशिरा उठल्या होत्या, त्यामुळे लवकर झोपणार नव्हत्या आणि माझं चाललं होतं काम.
My smile, my beautiful, beautiful, my smile, smile, my beautiful, beautiful. Yummy, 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 many, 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 My my many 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 fish fish my my JP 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 four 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 many many many
bus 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 bus.
Cash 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 many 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 ha ha ha. मैं तो जोड़ू शू तो छोड़ा किप्पी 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 कपा का डिबडी डा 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 ब्याशा.
आणि ऑन कॅमेरा जसं आमची दिदी मस्ती करते तशी सेम मस्ती सर्वज्ञालासुद्धा करायची असते. जसं ती शिवण्या करते तसं सेम सर्वज्ञ करत असते. जे बघा ना, लहान मुलं असतात ना ते मोठ्यांचं बघूनच शिकतात, बरोबर ना. त्याच्यानंतर दुपार झाली होती आणि त्यांना भूक लागलेली, म्हणून म्हटलं मस्त असा मेथीचा लच्छा पराठा बनवून द्यावा, कारण दोघींनासुद्धा खूप जास्त आवडतो. मस्त अशी एक मोठी पसरून चपाती लाटून घ्यायची, थोडीशी कणिक जास्त घ्यायची म्हणजे पराठा छान गुबगुबीत होतो. तर त्याच्यावरती जे काही मसाले आहेत, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, थोडंसं मीठ आणि पांढरे तीळ घालून तूप एक चमचा घालून छान असं पसरवून घ्यायचं. त्याच्यावर थोडं पीठ टाकायचं, चाकूने सुरीने त्याला कट करून घ्यायचं आणि वरून खूप सारी अशी मेथी किंवा तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आणि पीठ टाकून छान असा रोल बनवून घ्यायचा आणि लाटून मस्त असं तूप घालून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतलं ना की एकदम मस्त असा खुसखुशीत लच्छा पराठा तयार होतो. तर दोघींनी मिळून मस्त पराठा खाल्ला आणि त्या झोपल्या. म्हटलं त्या झोपल्या तोपर्यंत आपण आपलं काम करून घेऊया, कारण इथं जर टाईम घालवत बसलं तर त्यानंतर उठल्या की माझं हे काम असंच राहून जाईल. आणि जी काही किचनची विंडो वगैरे आहे म्हणजे खिडकी, तर ते मी सगळं आता धुवून घेत असते, कारण पुसत बसायला वेळ नसतो, त्याच्यामुळे डायरेक्ट पाणी ओतायचं आणि धुवायचं. आणि तुम्ही म्हणाल आता ही बाई वॉशिंग मशीन धुते, तर झालं काय, धूळ खूप येते बाल्कनीमध्ये आणि जे काय आपण लिक्विड वगैरे टाकतो ना तर ते थोडंसं साईडला सांडलं की तसं तसं चिकटून बसतं, म्हणून मी ते धुत होते. मशीन नाही धुतली आणि साईडनीसुद्धा थोडासा धुरळा झाला म्हणून ते सुद्धा धुवून घेतलं, कारण मशीनला माझ्या कवर होता पण शिफ्टीमध्ये तो खराब झाला म्हणून मी काढून टाकला. आता दुसरा मागवला मी, त्याचासुद्धा रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर मस्त अशी ड्राय बाल्कनी मी ब्रशने घासून पुसून घेतली आणि आता ही सुकेपर्यंत असंच ठेवून देणार, मगच नंतर मी मशीन लावणार. आता माझं काम होईपर्यंत मॅडमने असं आईसाठी काहीतरी गिफ्ट बनवलं होतं चिकटपट्टी लावून, आणि दिवसभर असं काहीतरी कुटाणे करत असते छोटे मोठे, आणि मुलं बनवतात म्हटल्यानंतर त्यांचं कौतुक तर आपण केलंच पाहिजे ना. जे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी ती करत असते. नंतर संध्याकाळची वेळ झाली होती, मस्त सगळ्यांसाठी मी चहा वगैरे बनवला. आता मी ते चहा गाळत नाही आहे, म्हणजे बिना तसाच देते असं नाही आहे, तो दुधाचं पातेलं होतं आणि त्या साईमध्ये मी चहा गाळून मग शिजवून घेतला होता, त्याच्यामुळे मी तसाच ओतते. मस्त बासुंदी चहासारखा चहा तयार होतो. जर तुमच्याकडे दूध कधी दुधाचं खरकटं पातेलं असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच जो चहा आहे ना तर तो उकळवून घ्या, खूप छान लागतो. आणि इथं शिवण्याचं आणि सर्वज्ञाचं झालेलं त्या छोट्या डब्यासाठी भांडण, म्हणून सर्वज्ञ रडत होती. आणि मग माझी थोडीशी तब्येत खराब होती म्हणून संध्याकाळच्या वेळी मी बाहेर निघालेले डॉक्टरकडे.
आता निघालोय डॉक्टरकडे. म्हणजे काय होतंय ते समजत नाहीये, इतका विकनेस आलाय आणि थोडक्यात कणकणी आली, कणकणी.
आई, मला प्लीज बाहेर बसव ना. आणि माझा दात नाही काढायचा, मला दात नाही काढायचा, मला दात नाही काढायचा, मला दात नाही काढायचा.
थोडीशी कणकणी आल्यासारखं झालं होतं आणि बॉडी पेन होत होतं आणि विकनेस होता, म्हणून म्हटलं लगेच जाऊन येऊया डॉक्टरकडे, कारण आजकाल कधी काय होईल खरंच सांगता येत नाही आणि कुठलीही गोष्ट किंवा दुखणं अंगावर काढणं तर म्हणजे स्वतःहून आजाराला आमंत्रण दिल्यासारखं आहे. तर आम्ही जे जातो त्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो होतो, टोकन घेतलं, 22वा नंबर होता आणि इथं होता तो 13वा नंबर चालू होता. म्हणजे जवळजवळ 9 पेशंट पुढं होते आमच्या. आणि लहान मुलांना बघा ना, काही ओळख पाळख लागते का, लगेच भेटल्या की या दोघी फ्रेंड झाल्या, ती सुद्धा बेबी गर्ल होती आणि सर्वज्ञ तिच्यासोबत खूप छान खेळत होती. नंतर थोड्या वेळाने तिच्या आईचा नंबर आला आणि मग ते गेले. तर सर्वज्ञाला करमत नव्हतं आणि जोपर्यंत ती सोबत होती ना, तर त्या दोघी खूप छान खेळत होत्या. म्हणजे त्यांना मोठ्यांशी किंवा कुणाचं काही देणं घेणं नव्हतं, त्या त्यांच्या विश्वात मग्न होत्या. नंतर बाय करून ती निघून गेली आणि मग आमचासुद्धा नंबर आला. आम्हीसुद्धा छान चेकअप वगैरे करून घेतलं, मेडिकलमध्ये औषध घेतलं. दादाचीसुद्धा तब्येत खराब होती, त्यामुळे आम्ही दोघंही डॉक्टरकडे गेलो होतो. घरी आलो. आता घरी आल्यानंतर कितीही आजारी असलं तर घरात जर बाकीचे सगळे जेंट्स असतील आणि एकटंच लेडीज असेल तर स्वयंपाक तर करावाच लागतो. स्वयंपाक करत होते आणि आम्हाला न चुकता येणारा दररोज दिवसातून कमीत कमी 2 ते 3 वेळा फोन म्हणजे माझा भाऊ, माझ्या शिवण्या सर्वज्ञाचा मामा. म्हणजे एक वेळ देवाची देवपूजा चुकेल पण याचा फोन येणं चुकणार नाही म्हणजे नाही. न चुकता फोन येतो दररोज, सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आणि तोही व्हिडिओ कॉल, कारण सर्वज्ञाला बोलण्यासाठी तो फोन करतो आणि त्याच्यासोबतच फोनवर बोलत बसले. मस्त असा स्वयंपाक केला, जेवायला घेतलं आणि संध्याकाळच्या वेळी अक्षयने छान आईस्क्रीम आणली होती आणि ही त्याची वाट बघत होती की दादा कधी येतो आईस्क्रीम घेऊन. आणि आईस्क्रीम आणल्यानंतर जे आईस्क्रीम आहे ते वाटायचं काम तिचं असतं, सर्वज्ञाचं. ती सगळ्यांना देते आणि ती जे फ्लेवर देईल तेच बाकीच्यांनी खावे लागतात, नाहीतर मग ते नुसता गोंधळ घालते. आणि मस्त अशी आम्ही आईस्क्रीमसुद्धा एन्जॉय केली. आणि आम्ही आजकाल आईस्क्रीम खायचं आमचं प्रमाण खूप वाढलं, म्हणजे इतकी थंडी असून आम्ही आईस्क्रीम खातो आहे. पण एक विशेष आहे की आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मुलींना माझ्या अजिबात सर्दी खोकला होत नाही, म्हणजे त्यांनाही सवय आहे आणि आम्हालासुद्धा सवय आहे आईस्क्रीमची. त्याच्यामुळे मस्त अशी सगळ्यांनी आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि जितके घरात माणसं जास्त असतात ना, तितकं घरातलं वातावरणसुद्धा फ्रेश राहतं आणि घरसुद्धा हसतं खेळतं वाटतं. तर जवळजवळ आमच्या घरात आम्ही 7 जण राहतो आणि म्हणजे सगळे जेंट्सच आहेत आणि काम करणारी म्हटलं तर मी एकटीच आहे, त्याच्यामुळे लोड तर खूप येतो, पण ठीक आहे, काही गोष्टी चालायच्याच. तर हिने सगळ्यांना आईस्क्रीम वाटली आणि मस्त स्वतःसाठी डिश घेऊन आली, कारण कुल्फी आहे खाताना वितळते म्हणून मस्त डिश घेते आणि मग आईस्क्रीम खाते. तर छान सगळ्यांनी आम्ही अशी आईस्क्रीम एन्जॉय केली आणि असा सुट्टीचा जो दिवस आहे तो फॅमिलीसोबत मस्त स्पेंड केला. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.